जिल्हा पोलीस अधीक्षक योगेश कुमार गुप्ता यांनी अवैध धंद्याविरोधात कडक कारवाईचे आदेश दिले आहेत. मात्र पर्यटन स्थळ म्हणून प्रसिद्ध असलेल्या शिरोळ तालुक्यातील खिद्रापूर गावामध्ये कोपेश्वर मंदिर परिसरात पार्किंग, हॉटेल, झाडाखाली खुलेआम मटका सुरूच असल्याचा धक्कादायक प्रकार समोर आलाय. श्रावण महिन्यात भाविकांची मोठी गर्दी होणाऱ्या या पवित्र स्थळी मटक्याचा खुलेआम धंदा सुरू असल्याने नागरिक आणि भाविकांकडून तीव्र संताप व्यक्त होत आहे. शिरोळ तालुक्यातील कुरुंदवाड पोलीस ठाण्याच्या हद्दीतील खिद्रापूर येथे अनेक दिवसांपासून मटका बिनधास्तपणे सुरू आहे. विशेष म्हणजे अशा धार्मिक आणि पर्यटनदृष्ट्या महत्त्वाच्या ठिकाणी मटक्याचा अड्डा सुरू राहिल्यास याचा पर्यटकांवर आणि गावच्या प्रतिमेवर नकारात्मक परिणाम होण्याची शक्यता नाकारता येत नाही. एकीकडे पोलीस प्रशासनाकडून जिल्ह्यातील अवैध धंद्यांवर कठोर कारवाई केली जात असताना खिद्रापूरसारख्या संवेदनशील ठिकाणी हा प्रकार उघडपणे सुरू असल्याने पोलिसांच्या कार्यक्षमतेवर प्रश्नचिन्ह निर्माण झाले आहेत. नागरिकांकडून पोलीस कारवाईची मागणी जोर धरू लागली असून या मटका बुकी मालकावर कारवाई होणार की मटका घेणाऱ्या एजंटवर कारवाई होणार याकडे सर्वांचे लक्ष लागून राहिले. लाईव्ह मराठीसाठी कुरुंदवाडहून कुलदीप कुंभार.
आ.
आई.
येस. ब ब.
बदक.
हम्म. क क.
कणीदार.
हा. ख ख.
खमंग.
ग ग.
गोकुळ तूप.
हा.
अगदी घरच्यासारखं कणीदार खमंग म्हणजेच गोकुळ तूप.